आणि आम्हाला कोण नाही आले, कोण इथं बाहेरचे? आम्हाला काय माहिती आहे? खूप दबाव चालू आहे आमच्यावर. चोबे साहेबांची आम्ही बोलतो, चोबे साहेबांचा फोन येतो. अख्खं शहर घुसल इथं.
नाव लिहून घ्या त्यांची.
दगडे बिगडे कंपनी आहेत नाही, सगळे सगळे हाकला इथून.
अरे एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव, हमसे जो मिलते, हमसे जो मिले, हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा जो टकराएगा अरे हमसे जो टकराएगा जो टकराएगा
सूरज शर्मा बाहर सूरज शर्मा बाहर सूरज शर्मा बाहर. मिट्टी में मिल जाएगा. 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 मिट्टी में मिल जाएगा.
एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव, हमसे जो टकराएगा
सूरज शर्मा बाहर सूरज शर्मा बाहर. मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
वडा दोन पाव, एक वडा दोन पाव,
सूरज शर्मा बाहर सूरज शर्मा बाहर.
एक वडा दोन पाव, अरे बघता काय?
सूरज शर्मा बाहर. सामील व्हा.
अरे बघता काय?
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 सामील व्हा. अरे यांना पाठीशी घालणाऱ्यांचा, अरे सूरज शर्माला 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 पाठीशी घालणाऱ्यांचा, अरे या बलात्काराला पाठीशी घालणाऱ्यांचा, अरे या नराधमाला पाठीशी घालणाऱ्यांचा, अरे या बलात्काराला पाठीशी घालणाऱ्यांचा, अरे या परप्रांतीयाला पाठीशी घालणाऱ्यांचा, अरे या परप्रांतीयाला पाठीशी घालणाऱ्यांचा. अरे बघताय काय? अरे बघताय काय? अरे बघताय काय? सूरज शर्माला अटक झालीच पाहिजे. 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 सूरज शर्माला अटक झालीच पाहिजे.
या परप्रांतीय भाडव्याचं करायचं काय? या परप्रांतीय भाडव्याचं करायचं काय? या परप्रांतीय भाडव्याचं करायचं काय? अटक करा, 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 अटक करा.
सूरज शर्माला अटक करा. सूरज शर्माला अटक करा. सूरज शर्माला अटक करा. सूरज शर्माला अटक करा.
नाही तर भांडण होतील ना.
शर्माचं करायचं काय? अरे या नराधम सूरज शर्माचं करायचं काय? अरे या परप्रांतीय भडव्याचं करायचं काय? अरे सूरज शर्माला अटक, सूरज शर्माला अटक, सूरज शर्माला अटक. त्यांना पाठीशी घालणाऱ्यांच्या बैलाला, त्यांना पाठीशी घालणाऱ्यांच्या बैलाला, त्यांना पाठीशी घालणाऱ्यांच्या बैलाला. पोलीस बांधवांनो, सामील बघताय काय? अरे बघताय काय? अरे बघताय काय?
अटक करा, अटक करा,
सूरज शर्माला अटक करा,
अटक करा, अटक करा.
अरे या भडव्याला अटक, अरे या नराधमाला अटक, अरे या बलात्काराला अटक, अरे या नराधमाला अटक, अरे या भडव्याला अटक, अरे या परप्रांतीयाला अटक, अरे आमच्या मराठी भगिनीवर हात टाकणाऱ्याला अटक, अरे आमच्या मराठी तो काय?
तुम्ही कशाला वर जाताय?
हा,
आणतील ना ते.
ए, तू नको जाऊ रे भाऊ, त्यांना घेऊन येऊ दे.
त्यांना बोलवा ना.
जी इथे घडत आहे उत्तमनगर बावधनमध्ये Ramachandran International Institute of Management Pune, ज्याला रिम पुणे ह्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. माझी तक्रार ही सूरज शर्मा जे चेअरमॅन आहेत रिम इन्स्टिट्यूट पुण्याचे, त्यांच्या अगेन्स्ट आहे. सूरज शर्मा यांनी 8 तारखेला, 8 जूनला मला माझ्या पोझिशनवरून, असिस्टंट मॅनेजरच्या पोझिशनवरून कामावरून बेदखल केलं. बेदखल करण्याचं कारण त्यांनी असं दिलं की तू खूप रूड वागतेस, तू अजिबात सगळ्यांशी नीट वागत नाही का? कारण मी टीम आउटिंगला जाण्यासाठी नकार दिला. टीम आउटिंगला जाण्याचा नकार फक्त ह्या कारणासाठी दिला, कारण टीम आउटिंगला गेल्यानंतर तिथे तुम्हाला बरेचशा टर्म्स आणि कंडिशन्सनी जावं लागतं. तुम्हाला छोटे कपडे घालावे लागतात हे तुम्हाला ऑफिसमधून सांगितलं जातं. तुम्हाला तिथे गेल्यानंतर दारू आणि गांजा यासारख्या मादक पदार्थांचं सुद्धा सेवन जबरदस्तीने करायला दिलं जातं. आणि जेव्हा मी या गोष्टीत नकार दिला तेव्हा सूरज शर्मा यांनी स्वतः मला 8 तारखेला कॉल करून मला माझ्या कामावरून काढून टाकले आहे. मी 21 तारखेपासून, 21 एप्रिलपासून कामावर रुजू झाले होते माझ्या पोझिशनवर. सूरज शर्मा ह्याला माझ्या कामाच्या बाबतीत काही खोट मिळाली नाही. ह्या संदर्भात मी माझे मॅनेजर जे अतुल मिश्रा होते त्यांना सगळी तक्रार केली होती की मला असा छळ होत आहे ऑफिसमध्ये, तुम्ही याच्याबद्दल काहीतरी करा. अतुल मिश्रा यांनी मला क्लिअरली सांगितलं की ह्या सगळ्या इन्स्टिट्यूटचे करता धरता हे सूरज शर्मा असल्यामुळे आपण त्यांच्या अगेन्स्ट जाऊ शकत नाही आणि काही करू शकत नाही. ह्या मधल्या कालावधीमध्ये सुद्धा सूरज शर्मा यांनी माझ्यावरती इनडिरेक्टली मला टच करणे, मला डोळे मारणे, मला स्पर्श करणे असे सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत. आणि जेव्हा ह्या गोष्टी मला पलीकडे गेल्या, माझ्या सहनशीलतेच्या पलीकडे गेल्या, तेव्हा मी 8 तारखेला बावधन पोलीसच्या इथे जाऊन, बावधन पोलीस ठाण्यात जाऊन गुन्ह्याची नोंदणी केली. गुन्ह्याची नोंदणी झाली तर नाहीच, पण मला बराच दबाव सुद्धा दिला जातो आहे. याचे स्थानिक पॉलिटिशियन्स जे आहेत त्यांच्याकडून सुद्धा मला दबाव दिलेला जात आहे. ह्या दरम्यान मला बरेचसे असे सुद्धा फोन कॉल झालेले आहेत कॉलेजमधून, इन्स्टिट्यूशनमधून, ज्याच्यातून मला कामाची बडतर्फी, म्हणजे मला एक चांगली पोझिशन मिळेल ह्याच्यासाठी मला कॉल येत आहे. जसं की कॉलेजचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर अजित साने, हे स्वतः मला कॉल करून मला बोलत आहेत की तू परत ये, तू तुझी कंप्लेंट मागे घे, आपण तुला कॉलेजमधली सगळ्यात बेस्ट पोझिशन देऊ. ह्या गोष्टीस मी पूर्णपणे नकार दिलेला आहे. हे असं झालंय तरी पण माझी पोलिसांकडे हीच मागणी आहे, सूरज शर्मासारखी व्यक्ती जी अशी वृत्ती ठेवते त्याच्या अगेन्स्ट आपण तक्रार केली पाहिजे. माझी महिलांना कळकळीची, नम्रतेची विनंती आहे की अशा महिला किंवा पुरुष सुद्धा जे ह्या गोष्टीतून गेलेले आहेत त्यांनी बाहेर यावं, त्यांनी आपली गाथा सांगावी आणि अशा नराधमाला अटक झालीच पाहिजे.